असं पहिल्यांदा घडलंय की अ, त्यांना चॉईससाठी संधी दिलेली आहे, म्हणजे कोणत्याही पक्षातून.
नाही, हा ऐतिहासिक क्षण आहे. अ, अ, यातून बरंच काय स- स- म्हणजे बोललं जाते किंवा आपण समजू शकतो की महाविकास आघाडीने अ, ठरवलं की आपल्याला यावेळी कुठल्याही परिस्थितीत छत्रपती शाहू महाराजांना उभा करायचं आहे. अ, मग ते कुठल्याही पक्षातनं ते येऊन देत, असं किंवा आत्ताच्या वर्तमान काळात असं घडू शकत नाही, अ, पण ते घडलं आहे आणि म्हणून मी महाविकास आघाडीचं सुद्धा मनापासून अ, आभार व्यक्त करतो. आणि म्हणून आता खरी लढाई अ, सुरुवात झालेली आहे आणि ती लढाई हीच आहे की आपलं हा अ, छत्रपती शाहू महा विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला कसं दिल्लीला लवकरच्या लवकर पाठवता येईल आणि मोठ्या मताधिकाने कसं पाठवता येईल या दृष्टिकोनातून सर्व नियोजन सगळं चालू आहे.
शाहू महाराजांनी एकीकडं तीन पक्षांनी अ, उमेदवार देण्यासाठी पाठिंबा जाहीर केला, मात्र दुसरीकडं उदयनराजेंना भाजपमध्ये उमेदवारीसाठी दिल्लीवारी करावी लागते आणि त्यांना ताटकळत ठेवल्याच्या चर्चा पण आहे.
नाही, मी त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही आहे. महाविकास आघाडीचे वेगळे इक्वेशन्स असतील, महायुतीचे इक्वेशन्स वेगळे असतील आणि अ, अ, असं म्हणणं चुकीचं होईल की त्यांना आदर करत नाही. त्यांना सुद्धा शेवटी दोन्ही छत्रपती आहेत, इकडं कोल्हापूरची गादी, तिकडे सातारची गादी आहे आणि दोन्ही गाद्यांना तितकाच अ, मान अ, पूर्वी मिळत होता, आजही मिळतो आणि पुढेही मिळणार आहे. म्हणून हे अ, राजकीय इक्वेशन्सला आधार धरून ते तुलना करणं हे बरोबर नाही असं मला वाटतं.
अ, खरं तर अ, महाराजांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला एक मोठं बळ मिळालं असं म्हणावं लागेल.
अनिश्चित आहे, म्हणजे हे काही कोल्हापूरसाठी अ, मर्यादित नाही आहे. ह्याचा इफेक्ट्स पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना त्याचा अ, फायदा होणार आहे. अ, आणि का होऊ नये.
त्याचबरोबर राजे, तुम्ही दुर्गम भागामध्ये प्रचारासाठी गेलेले होता, अतिदुर्गम भाग होता, त्या ठिकाणी लोकांच्या कशा प्रतिक्रिया होत्या, कसं सपोर्ट मिळाला?
नाही, एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकांनी निश्चित ठरवलं आहे की यावेळी आम्हाला बदल पाहिला आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने अ, अ, ही संधी आलेली आहे की अ, शिवाजी महाराज शाहू महाराजांचे वंशज अ, विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना आपण अ, हात या चिन्हावर अ, बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून अ, देण्यासाठी ती संधी आली आहे. सगळे बोलून दाखवत होते आणि अ, एक निश्चित अ, अ, सामान्य माणसांना कुठं ते आम्हाला फसवलं गेलेलं एवढे वर्ष, आमचं कामं होत नाहीत, आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटमधनं काही फंड येत नाही आहे, हे त्यांना ते दिसत होतं. आणि म्हणून त्यांनी मला बोलून अनेक ठिकाणी बोलून दाखवलं की यावेळी आम्हाला आमदार सांगतो काही कोणी सांगेल, आम्ही ठरवलं आहे की ह्यावेळी छत्रपती शाहू महाराजांना आम्ही मतदान करणार आहोत.